नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गुढीपाडव्याची पूजा झालेली असते तेव्हा आबा सांगू लागतात की आता सगळ्यांनी आपल्या जुन्या गोष्टी, कडू आठवणी सगळ्या विसरून जायच्या आणि नव्याने आता सुरुवात करायची. त्यानंतर सगळेजण आबांचं ऐकतात आणि आता आबा कलाला प्रसाद वाटायला सांगतात. त्यानुसार कला सगळ्यांना प्रसाद देते. त्यानंतर आता ती घरातल्या सगळ्यांना प्रसाद देऊन झाल्यावर अद्वैतकडे वळते. अद्वैतच्याही हातावरती प्रसाद ठेवते आणि म्हणू लागते की आता आपणही सगळ्या जुन्या कडू आठवणी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात करूया, असं ती त्याला प्रेमाने म्हणू लागते. इकडे मात्र अद्वैत त्यावर काहीच उत्तर देत नाही आणि हे मात्र सरोज ऐकते. दुसरीकडे मात्र आता कला सोहम आणि अंजुताईला सुद्धा प्रसाद देते आणि त्यानंतर सगळेजण पुन्हा एकदा गुढीला नमस्कार करतात आणि त्यानंतर मात्र गुढीचे आशीर्वाद घेतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रोहिणी सरोजला सजेशन देते की अद्वैत हा किती पेपर्सवर, हजारो करोडो पेपर्सवर रोज सह्या करत असतो, तर आपण एखाद्या फायलीमध्ये डिवोर्स पेपर ठेवून त्याची सही घेतली तर सोपं काम होईल आणि राहिला कलाच्या सहीचा प्रश्न तर ते मी बघते आणि असं म्हणून आता ती सरोजचे कान भरू लागते. दुसरीकडे मात्र आता अद्वैत आणि कलाचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यात त्यांच्या बोलण्यातनं एकमेकांबद्दल अगदी त्यांच्या लक्षात येतं की आपण सेमच बोलतो आहे, दोघांच्या तोंडातून एकच वाक्य निघतं. मला असं वाटतं आहे की सोहम प्रेमात पडला आहे आणि त्यामुळे आपण एक गोष्ट करायला हवी, आपण त्याच्या लग्नाचा विचार सारखा काढायला हवा, म्हणजे तो त्याचं प्रेम कबूल करेल. त्यामुळे आता लगेचच कला म्हणते, कळलं ना तुला की आपण दोघं एकमेकांबद्दल किती अगदी परफेक्ट आहोत, फक्त सेम बोलतच नाही, विचारही आपण सारखेच करतो. आणि त्यामुळे पुन्हा एक पॉइंट आता बोर्डवर कला मात्र ॲड करते. इकडे मात्र अद्वैत तिच्याकडे बघतच राहतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.